मग गजानन माऊली असं का म्हणतात? तर ती आई आहे ना, दुसरं काहीच नाही ना. आपण त्याला काय म्हणतो, आपल्या सद्गुरूंना काय म्हणतो की तूच माय बाप बंधू, तूच प्राण सखा. मग माऊली पण आली, माय म्हणजे माऊली आली, तूच माय बाप आला, पिता आला, प्राण सखा पण आला, तूच बंधू आला, तू भगिनी पण तूच आहेस, सर्व काही तूच आहेस. जगदाधार तूच असल्या कारणाने, तू एक ब्रह्म असल्या कारणाने, पूर्ण ब्रह्म असल्या कारणाने तू आमच्यासाठी अवतरित झालेला आहे. तुमचं माझं नातं कसं असलं पाहिजे? तर माय लेकरासारखं नातं असलं पाहिजे की ती माय आहे, मी लेकरू आहे. आणि लेकरू कसं आहे? तर ते लेकरू अजाण आहे, ते पूर्णत्वाला पोचलंय का अजून? तर अजिबात पोचलेलं नाही. मग ते पूर्णत्वाला पोचण्यासाठी किंवा त्याला पूर्णत्वाला नेण्यासाठी ह्या संतांची सगळी अवतार कार्य ह्या पृथ्वी तलावर घडत गेली. आणि ह्या पृथ्वी तलावरती ह्या संतांच्या संपूर्ण आविष्कारामुळे त्या संतांनी जो वास केला या पृथ्वी तलावर, त्या सगळ्या पुण्याईवर आजही आपण जगतोय. आजही अनंत संत असतील, पण अजून तरी ते प्रकाशात आलेले नाहीत, अप्रकाशित आहेत. हे निर्विवाद सत्य आहे की आध्यात्मिक शक्तीचा कळस जेव्हा साधला जातो त्याच वेळेला ह्या प्रकृतीचं म्हणजे ह्या पृथ्वीचं सुद्धा संतुलन सांभाळलेलं जातं. म्हणजेच कुठेही आपण लक्षात घ्या, आयुष्य असो, निसर्ग असो, प्रकृती असो, काही असो, ब्रह्मांड असो, कोटी ब्रह्मांड असो, आकाशगंगा असो, अनेक काही असो, सूर्यचंद्र तारे असो, ग्रहगोल मालिका असो, काही असो, सगळे आयाम असू देत, म्हणजे आपण ज्याला डायमेन्शन्स म्हणतो, या प्रत्येकामध्ये जे संतुलन आहे ते संतुलन हे प्रकृतीचं साधते. आणि प्रकृती ही कोणाशिवाय अपूर्ण आहे? तर ब्रह्माशिवाय अपूर्ण आहे. म्हणजेच ब्रह्माची प्रकृती असल्याशिवाय ब्रह्मालाही अर्थ नाही, आणि प्रकृती असल्याशिवाय प्रकृतीला सुद्धा ब्रह्माशिवाय अर्थ नाही. म्हणजेच ह्या दोन्ही गोष्टींचा जेव्हा परस्पर संबंध सुसूत्ररित्या असतो तेव्हाच कुठेतरी कुठल्या तरी सगळ्या गोष्टींना एक काहीतरी अर्थ प्राप्त झालेला असतो, असं आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग आता महाराजांच्या विषयी आता बोलायचं झालं तर महाराज कसे होते? तर महाराज हे आविष्कारित झालेले आहेत का कोणाच्या पोटी जन्म घेतलाय महाराजांनी? आता हल्ली असं बघा, असं माझ्या तरी असं निदर्शनास आले किंवा अनेकांच्या निदर्शनास असं आलेलं आहे, जिथे ज्या चरित्रामध्ये असं म्हटलेलं आहे की महाराज, मग शंकर महाराज असतील, गजानन महाराज असतील, साईबाबा असतील, हे अयोनी संभवा म्हणून जन्माला आले. म्हणजेच त्यांनी मातेच्या उदरी जन्म घेतला नाही. स्वामी समर्थांच्या बाबतीतही तसंच आहे. मग आता असं झालेलं आहे की काही कोणीतरी सांगतात की अहो नाही, ते तुम्ही म्हणता अयोनी संभवा ते चुकीचं आहे की गजानन महाराज अमक्या घरी जन्माला आले, त्यांचं हे आडनाव होतं, त्यांचं हे नाव होतं. पण जे संशोधन झालेलं आहे आतापर्यंत तिथे हा दावा कुठेही सक्षम सबळ ठरलेला नाही. गजानन महाराज हे सुद्धा अयोनी संभवा म्हणूनच पृथ्वीवरती कार्यरत झाले. आणि अयोनी संभवा म्हणजे काय, तर आपण म्हटले ना की आपण हे म्हणतो नवनाथांच्या बाबतीमध्ये की कानिफा जन्मला गजकर्णात, आणि मच्छिंद्रनाथांचा जन्म कशामध्ये झालेला आहे? मच्छिंद्रनाथांचा जन्म मच्छीच्या उदरी झालेला आहे. शक्य आहे का विज्ञानाच्या दृष्टीने विचार केला तर की एका माशाच्या उदरामध्ये अंड्यामध्ये बालक म्हणजे मनुष्याचा जन्म? पण ह्याच्या मागे काहीतरी गूढार्थ भावार्थ असल्याशिवाय का ही घटना वारंवार सांगितली जाते? याच्यामध्ये कुठेही पाणी घातलेलं नाहीये. मच्छिंद्रनाथ मच्छीच्या उदरामध्ये जन्माला आले, गोरक्षनाथ उकिरड्यामध्ये जन्माला आले, कानिफनाथ गजकर्णात जन्माला आले आणि 1400 वर्ष जगलेले चांगदेव योगी हे नारायण डोहातनं प्रगट झाले. म्हणजेच ह्यांनी कोणाच्याही पोटी जन्म घेतलेला नाही. तसाच गजानन महाराजांचा जन्म कोणाच्याही पोटी झालेला नाही, ते अयोनी संभव आहे. मग याच्यामध्ये असं दासगणू म्हणतात की कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी त्यांना त्यामध्ये अशक्य काहीच नसतं. आता कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण शंकराचार्य आदी शंकराचार्यांचा तो किस्सा आहे की मंडन मिश्रांच्या बरोबर त्यांचा जो वाद झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना जेव्हा स्त्री पुरुष संबंधासंबंधी जे काही प्रश्न विचारले तर अनुभूती नसल्यामुळे त्यांनी मग ते त्या राजाच्या देहामध्ये प्रवेश केला वगैरे, ही सगळ्या कथा खूप मोठ्या आणि प्रसिद्धही आहेत. म्हणजेच काय, कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी या पद्धतीने जेव्हा आपण गजानन महाराजांचा अवतार तपासून पाहतो, आपल्याकडे तपासायची आपली लायकी नाही, पण आपण जेव्हा त्या मार्गाने विचार करतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की महाराजांनी जो देह धारण केला तो अणुरेणूतनं साकार केलेला देह असू शकतो किंवा कोणत्याही कलेवरामध्ये प्रवेश करून सुद्धा त्यांनी तो देह धारण केलेला असू शकतो. कारण महाराज जेव्हा प्रथमता दिसले त्यावेळेला ते 15-16 वर्षाचे असावेत असा अनुमान बांधलं जात.
संतांच्या बाबतीमध्ये प्रत्येक वेळेला अनुमानावरतीच भर द्यावा लागतो, कारण संत हे इतकं काही महासागरासारखे सखोल आहे की जितकं तुम्ही त्या महासागरामध्ये आत आत शिरायला जाल तितका त्याचा ठाव घेणं अतिशय कठीण जातं, तितका त्याचा तळ सापडणं कठीण जातं. संतांच्या बाबतीत तेच आहे. म्हणून आपल्याकडे पूर्वापार जी म्हण आहे ना की दुर्वांचं मूळ आणि ऋषीचं कूळ हे कधीही तपासायला जाऊ नये, ते तुम्हाला कधी सापडणारच नाही, कारण त्याची व्याप्तीच एवढी आहे. अनंताला व्यापून उरलेलं ते सगळं परब्रह्म आहे. मग महाराजांचा आविष्कार जो घडला, महाराजांचं जे जीवनचरित्र जे शेगावामध्ये घडलं ते शेगावामध्येच का घडलं? महाराज प्रथमतः कुठे कोणाला दिसले? शेगावामध्ये माघवद्य सप्तमीला बंकटलालाला दिसले, कारण मग तो त्यांचा प्रकट दिन म्हणून मानला जातो, कारण ते प्रथमतः शेगावामध्ये दिसले. पण त्याच्या आधी महाराज नेमके होते कुठे? महाराजांनी काय नेमकं केलं? महाराज कोणाकोणाला भेटले? महाराजांनी कोणाकोणाकडे जाऊन काय काय मार्गदर्शन घेतलं? त्यांचं बालवय होतं, तर त्या बालवयामधनं कुमार अवस्थेमध्ये महाराज गेले. कुमार अवस्थेमधनं प्रौढावस्थेत गेल्यानंतर सुद्धा शेगावामध्ये जरी त्यांचा कायम मुक्काम असला तरी ते कसे असत, तर ते अनेक ठिकाणी फिरत असत, भ्रमंती सगळीकडे चालू असे त्यांची. म्हणजेच काय म्हणतात, साधू फिरता असावा असं जे म्हणतात, तर साधू फिरता का असावा? तर साधूला सुद्धा एका जागेचं ममत्व वाटू नये म्हणून साधू फिरता असावा. आणि महाराज गजानन महाराज जेव्हा सगळी भर फिरत असत, ते एकदा शेगावामध्ये आले तिथेच राहिले असं झालं नाही. ते शेगावच्या पंचक्रोशीमध्ये किंवा त्याही पेक्षा लांब लांबच्या ठिकाणी अनेक ठिकाणी गेले, भक्तांचा उद्धार केला, अनेक ठिकाणी चमत्कार केले. पण तरी सुद्धा महाराज कसे होते, तर महाराज योगी होते, तपोबलाने युक्त होते, तितकेच भक्तिरसाने सुद्धा ते ओतप्रोत भरलेले होते. कारण भाव आणि भक्ती हेच शिकवण्याची संतांची शिकवण असते, हेच अंगीकारा असं संत सांगत असतात. कारण त्यांना हे माहिती असतं की प्रत्येक जण हा काही निर्गुणाकडे जाणारा नाहीये, तर त्या प्रत्येकाची पहिली बैठक ही सगुणाकडे असली पाहिजे. म्हणूनच संत म्हणतात की तुमचा भाव जिथे असेल तिथे तुम्हाला देव सापडेल. मग भावावस्था, भाव, श्रद्धा, श्रद्धायुक्त अंतःकरण, जसं आपण म्हटलं मगाशी की ते पूर्ण आहे तसं आतमध्ये पण पूर्ण आहे. मग आतलं जे पूर्ण आहे ते त्या पूर्णाच्या पायावरती वाहिल्यानंतर काय होतं, ह्याची अनुभूती तुम्ही घ्या, हे त्या शिकवणीतनं संत सांगत असतात. त्यांच्या जीवनचरित्राबद्दल अनेक लोक काही काही लिहित असतात, पण शेवटी जे तत्व आहे, जे ब्रह्म आहे, जे पूर्ण सत्व आहे, पूर्ण सत्य आहे, त्याला तुम्ही संपूर्णतः आकलणार कसं? त्याचं आकलन तुम्हाला संपूर्णतः होणार कसं? त्या तेजाचा एकतरी अंश, एकता तरी किरण जरी तुमच्या आयुष्यामध्ये प्रवेश करता झाला तरी सुद्धा त्या एका किरणाची महती अशी आहे त्या तेजाच्या की तुमचं संपूर्ण आयुष्य हे उद्धरून जाईल एवढी त्याची ती किमया आहे. त्यामुळेच असं म्हणावं असं वाटतं की महाराज जेव्हा शेगावामध्ये आले त्याच्या आधी ते कुठे होते त्या चरित्राचा थोडासा धांडोळा आपल्याला घेतला पाहिजे. त्यामुळे आपल्याला असं लक्षात येईल की महाराजांची पूर्वपीठिका काय होती, ते कुठे कुठे वावरले. आणि महाराज नेहमीच बालभावात असत, विदेही अवस्थेत असत, ज्याला हल्ली आपण म्हणतो ना, हल्ली सर्वसामान्य लहान लहान मुलं सुद्धा म्हणतात की अहो आम्ही ट्रान्समध्ये गेलो वगैरे वगैरे. तो महाराज नेहमी उन्मनी अवस्थेत, म्हणजे तो ट्रान्स असेल त्यांचा. ट्रान्स म्हणजे काय? हे ब्रह्मच आहे ना जे आविष्कारित झालंय ते. मग ते शून्य जे आविष्कारित झाले ते त्या शून्याकडेच नजर लावून बसणार ना, म्हणजे शून्य शून्यातच मिसळलेलं असणार. मग ते तुमच्या सर्वसामान्यांच्या बुद्धी प्रामाण्यवादावरती कसं काय अवतरणार? म्हणूनच त्यांचं वेगळेपण लक्षात येतं. महाराज नेहमी चालत असत तर अनेकांना असं लक्षात आलं की ते चालत नव्हते, ते धावत असत. मग त्यांच्या धावण्याला काय म्हणत असत की अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा, म्हणजे आला गेला मनोगती असं जेव्हा आपण हनुमंताला म्हणतो की त्याचा वेगच अफाट आहे. महाराजांचं चालणंच असं होतं की अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा. त्यांच्या एका काही ओव्यांमध्ये असं वर्णन आहे, अर्थात त्याचा अर्थ दुसऱ्या गोष्टींशी लावलेला आहे, पण आपण असं म्हणू की अंजनी होती वानरी, तिने प्रार्थिला त्रिपुरारी की तुम्ही यावे माझ्या उदरी वानर होऊन शंकरा. ते हराने मानिले, महारुद्र पोटी आले, अंजनीचे पुरविले मनोरथ चंद्रमौळीन. म्हणजेच काय, शिवाचा अवतार म्हणजेच मारुती, हे अगदी व्यवस्थित या ओव्यांमधनं कळतं आपल्याला. मग महाराज हा कोण, महाराज हा कुठला अवतार होता? मग तो कोणी म्हणेल तो शंकराचा अवतार होता, तो मारुतीचा अवतार होता. या भानगडीत आपण पडू नये, कारण आपल्याला मुळातच ते सगळं जाणून घेण्या इतकी अक्कल अजून तरी प्राप्त झालेली नाही. त्यामुळे महाराज हनुमंत असतील, शंकर असतील, पांडुरंग असतील, दत्तात्रय असतील किंवा आणि कोणी असतील, किंवा तेजाचा, संपूर्ण तेजाचा समुच्चय असलेलं परब्रह्म असेल किंवा काही असेल, तर त्याबद्दल आपण उहापोह करण्यात काही अर्थ नसतो.
मग अवतार कार्यामध्ये जे जे काही घडलं, अवतार कार्यामध्ये जी जी काही मंडळी त्यांच्याजवळ आली त्या सगळ्या मंडळींच्या बद्दलही आपण बोलणार आहोत. पण मुळात आधी आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की महाराज दांभिकतेवरती प्रचंड कडाडून प्रहार करत असत, त्यांना दंभाचार आवडत नसे. हे गजानन महाराजांविषयी बोलतोय आपण. आणि त्यामुळेच ते सतत तुम्हाला फटकारत असत आणि त्यांच्या त्या पिशाच्च वृत्तीमुळे. आता पिशाच्च वृत्ती म्हणजे काय? वरी वरी भासे पिसा असं जेव्हा गजानन महाराजांवरती दासगणूंनी कवन केलंय, वरी वरी भासे पिसा म्हणजे काय? वरचं वागणंच तुमचं पिशासारखं आहे, पण अंतःकरण अतिशय मृदू आहे. ज्याचं अंतःकरण मृदू नाही तो संत नव्हेच. ज्याच्या अंतःकरणामध्ये प्रेमाचा झरा वाहत नाही तो संत नव्हेच. आणि महाराज तर प्रेमाचा महासागर होते. महाराज आतमध्ये संपूर्ण अंतर्बाह्य हा कृपेचा आविष्कार होता. तरी सुद्धा महाराजांनी शिष्य संप्रदाय निर्माण करण्यावरती भर दिलेला नाही. चल इकडे ये, मी तुला अनुग्रह देतो, तू माझा शिष्य मी तुझा गुरु, हे असं त्यांनी कधी केलं नाही. वास्तविक पाहता अनेक संतांच्या बाबतीत आपण हे पाहतो, त्यांनी असं कधीही केलेलं नाही. ज्यांचं पूर्व सुकृत होतं ती मंडळी त्यांच्या परमभाग्यानी आपोआप महाराजांजवळ येऊन थांबत असत. आणि मग त्याच्यामध्ये व्हायचं कसं की महाराजांना सांभाळण्याचं काम ही सगळी मंडळी करत असत. 5-25 जरी मंडळी असली तरी आपल्या आपल्या कामासाठी जेव्हा ती घरी जायची तेव्हा घरी गेल्यानंतर ते कार्य केल्यानंतर ते परत पुन्हा महाराजांजवळ येऊन बसायचे. त्यामुळे महाराजांच्या भोवती कायमच 5-25 माणसांचा गराडा असायचा. तरी सुद्धा हे 5-25 लोक माझे परमशिष्य आहेत असं महाराज कधीच म्हणाले नाही. मी तुम्हाला अनुग्रह देतो असं ते कधीच म्हणाले नाहीत. मग गजानन महाराजांची ख्यातीच अशी आहे की त्यांच्या संपूर्ण वागण्या बोलण्यात जे काही प्राप्त होत असे ते अनुग्रहापेक्षा सुद्धा अतिशय मोलाचं असं होतं. बोलायला काही लागत नसे, एखादा शब्द बोलला तरी सुद्धा तो ज्याला अपेक्षित आहे, ज्याच्यासाठी आहे त्याला तो बरोबर कळत असे. ही ख्याती होती महाराजांची. आणि महाराज विदेही अवस्थेतले संत होते. विदेही अवस्था म्हणजे काय की देहात आहेत पण देहात नाहीत, अशी अवस्था ती विदेही अवस्था.
चैतन्य आहे, चैतन्याचा पूर्ण आविष्कार आहे, पण त्या आविष्कारामध्ये सुद्धा कुठेही मनुष्य स्वभावामधले जे काही दोष आहेत, षड्रिपू आहेत, त्यांचा लवलेशही नाही, त्या षड्रिपूंचा कणमात्रही आविष्कार नाही. अहो अर्थातच पूर्ण ब्रह्म जे आहे ते त्या षड्रिपू कसे असणार? जरी आपण पूर्ण मिदक म्हटलो ना तरी सुद्धा आपल्या आतमधला प्रवास आहे तो शुद्ध आहे, पण आपलं जे वरपांगी जे सगळं वागणं आहे, बाह्यांग आहे, तिथे षड्रिपूंचा वास आहेच की. मग त्या षड्रिपूंवरती मात कशी करायची हे शिकवायसाठी संत निर्माण झालेले आहेत. त्या संतांनी तेच कार्य केलेलं आहे. तू माझा आहेस म्हणताना संत असं म्हणत नाहीत की बाबा तू माझा आहेस म्हणजे तुला आत्ताच मुक्त केलं, आत्ताच मुक्ती दिली, अजिबात नाही. प्रत्येक ठिकाणी कार्यशाळा असते आणि त्या कार्यशाळेमध्ये शिक्षण घेत घेत आपण वरच्या पदवीला जायचं असतं. तिथं पदवी परीक्षा नसते, तिथे प्रमाणपत्र नसतं, तिथे टक्केवारी नसते, काहीच नसतं. तिथे फक्त आणि फक्त तुमच्या त्या सद्गुरूंची कृपादृष्टी असते. त्या कृपादृष्टीला नेमकं कळत असतं की तुमची प्रगती अंतर्बाह्य कशी चालू आहे आणि त्या प्रगतीनुसारच सद्गुरू तुमच्यावरती कृपा करत असतात. गजानन महाराजांचं चरित्र लिहिल्यानंतर दासगणू महाराज म्हणतात की अंबरीच्या चांदण्यांचा हिशोब लावता येतो का? तसं हे चरित्र आहे की अंबरामध्ये म्हणजे आकाशामध्ये लाखो करोडो चांदण्या आहेत, त्या लुकलुकत आहेत, त्यांचा हिशोब करता येतो का? किती चांदण्या आहेत नेमक्या मोजता येतं का? तसंच गजानन महाराजांच्या चरित्र विषयी असं दासगणू महाराज म्हणतात की अंबरीच्या चांदण्यांचा हिशोब लावता येत नाही, त्या पद्धतीचं हे चरित्र आहे. हे चरित्र घडवलं महाराजांनी आणि ते लिहित केलं दासगणू. म्हणजेच शून्यानी शून्याला सांगितलं, शून्यानी शून्याला लिहून घेतलं आणि शून्यानी शून्याला आविष्कारित केलं. ते ह्या शून्यापर्यंत म्हणजे तुमच्या आमच्या शून्यापर्यंत ते पोहोचलं आणि आज प्रत्येक शून्यामध्ये हे शून्य इतक्या काही प्रकर्षाने ठसलेलं आहे की गजानन महाराज म्हटलं की अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू निर्माण होतात. का? तर ते अष्टसात्विक भाव आहे. म्हणजेच शून्यानी शून्याला कुठेतरी काहीतरी ओळखलंय असं समजायला वाव आहे, समजायला हरकत नाही. जय गजानन.
जय गजानन.